खरंच IT job safe आहे का हो? Microsoftने 9000 लोकांना काल परवा काढलं 2 तारखेला, 2 जुलै 2025. एक प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाला भीती आहे, खरंच IT job safe आहे का? तर याचं ॲन्सर तर मी तुम्हाला सांगेलच या व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट, 9000 जणांना काढलं, ते कोण होते, लाईक त्यांचा रोल काय होता, कंपनीमध्ये किती वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांना होता, या सगळ्या गोष्टी रिसर्च करून मी तुमच्यासमोर आलो आहे. तर जे फ्रेशर्स आहेत, जॉब बघत आहेत, जे जॉबला आहेत, रिस्क आहे, जे जॉबला आहेत, जे जॉबसाठी बघताय, क्युरियासिटी आहे, अरे हे जॉब नंतर काढत आहेत, मग आम्ही प्रिपरेशन कशाचं करावं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, विषय काय झाला मी सांगतो. Microsoftने 9000 जणांना काढलं 2 जुलैला, बरोबर आहे. त्याच्या आधी मेमध्ये सुद्धा 15,000 जणांना काढलं होतं, I think 7,000 जणांना काढलं होतं. टोटल 2 महिन्यामध्ये 15,000पेक्षा जास्त एम्प्लॉयला काढून टाकलं. आणि रिझन त्यांनी दिलं आहे की आम्ही एम्प्लॉयला काढतोय, रिझन आहे की आम्हाला AIवरती गुंतवणूक करायची आहे. आणि ह्याने जे एम्प्लॉय काढलेत ना Microsoftने, कोणाला काढले माहीत आहे? ज्यांना 3 वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स होता, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स होता, असे डेव्हलपर्स जे गेमिंग सेक्टरमध्ये होते, राईट, क्लाउड सेक्टरमध्ये होते, जावावरती पण काम करत होते, त्यांना काढून टाकलंय. त्यांना डायरेक्ट नारळ नारळ, सत्कार, शाल, श्रीफळ. मग आता प्रश्न पडतो, IT job खरंच सेफ आहे का हो? 5 वर्ष काम करणाऱ्याला सुद्धा काढून टाकलं. ती गोष्ट वेगळी आहे की काय जणांना वाटेल आता अरे जॉब गेला. नो, त्यांच्याकडे एवढे स्किल्स आहेत की बाई त्यांनी दुसरीकडे जॉब बघितला त्यांना मिळून जाईल. फक्त Microsoftने काढलं बाई, दुसरीकडे जॉब्स आहेत ना, राईट. एवढा एक्सपिरियन्स आहे, एवढं नॉलेज आहे, एवढे स्किल्स आहेत, 1-2 महिन्यात लगेच जॉब भेटेल त्यांना. ओके, ज्यांना काढलंय त्यांना. मग आपण या कन्क्लुजनकडे येऊन असं म्हणजे जमत नाही की IT job safe नाही आहे. स्टार्टिंगला मी म्हणलं IT job safe आहे का, तर मित्रांनो आहे सेफ, कारण तुमचं नॉलेज तुम्हाला वाचवणार आहे. इव्हन त्यांनी काढलं, it's okay ना, त्यांना AIवरती गुंतवणूक करायची होती. त्यांनी 5 वर्षाच्या वरच्या एक्सपिरियन्स डेव्हलपरला, 3 वर्ष एक्सपिरियन्स डेव्हलपरला काढून टाकलं, टाकू द्या. त्या डेव्हलपरला पुढं मार्केटमध्ये डिमांड आहे जर त्याच्याकडे अपडेटेड स्किल्स असतील. आता तुम्ही सुद्धा जर C, C++ केलं आहे, कोर जावा केलं आहे, तिथं स्टॉप झाले, your outdated developer, outdated. तुम्हाला advance Java, Spring Boot, micro services, क्लाउडचं knowledge, फक्त गिटहब करून चालणार नाही. तुम्हाला डॉकर, कुबरनेट, जेंकिन्स, गिटहबचे ॲक्शन्स या गोष्टीवरती अपडेटेड राहावं लागेल. तुम्हाला नॉर्मल प्रोजेक्ट बनवून नाही चालणार, तुम्हाला रिअल टाईमचे प्रोजेक्ट बनावे लागतील. बँकिंग ॲप्लिकेशनचे, ई कॉमर्सचे प्रोजेक्ट, LMSचे प्रोजेक्ट, याने होईल काय? अपडेटेड राहाल ना तुम्ही. तुम्ही नॉर्मल गोष्टीवरती लिमिटेड राहू नका. सगळ्यांना माझी विनंती आहे, IT job safe आहे पण त्यांच्यासाठी जे अपडेटेड आहेत. अपडेटेड राहावंच लागणार आहे. कंपनीमध्ये जी टेक्नॉलॉजी यूज होते, we need to update on that.
सिम्पल आहे यार. AI आलाय, आपण ऐकतोय. AIवरती गुंतवणूक केली Microsoftने केली, मला पण माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळे त्यांनी लोकांना काढून पण टाकलं. पण असं आहे का त्यांना पुढे जॉब नाही भेटणार? 90% डेव्हलपर्स यातले जॉब क्रॅक करतात. 1-2 महिन्यात दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब क्रॅक करतात ते. They will get the job. हे पण सिच्युएशन आहे. फक्त आपल्या कानावर काय वाटतं, अरे 15,000 जणाला काढलं, 20,000 जणाला काढलं. येस, I know काढलं, I know काढलं, पण जॉब तुमचा सेक्युअर जर तुम्हाला करायचा असेल, बघा एक सांगू का, लाईक फ्रँकली आपला चॅनल रिअल सांगतो, रियालिटी सांगतो, IT job safe नाही आहे किंवा कुठलाही जॉब सेफ नाही आहे या मतावर मी पण ठाम आहे. तुम्ही पण ठाम आहेत किंवा जॉब सेफ थोडी असतो, राईट? मी पण ठाम आहे, जॉब सेफ नसतो, सेफ बनवावा लागतो. पटतंय सगळ्यांना? कुठला जॉब सेफ नसतो, आपल्याला तो बनवावा लागतो सेफ, सेक्युअर. आपण जर त्या पर्टिक्युलर थिंगचं नॉलेज चांगल्या प्रकारे घेतलं, मला सांगा राहणार की नाही जॉब सिक्युअर? इव्हन एका कंपनीने काढलं ठीक आहे, दुसरी कंपनी, दुसरी, तिसरी, राईट? एक चली गई, दुसरी आ गई, दुसरी नाही तिसरी, है की नाही? आहे की नाही मला सांगा. त्याच्यामुळं हे कन्क्लुजन ठेवा डोक्यामध्ये की बाई ऐकतोय आपण न्यूज, न्यूज ऐकून आपल्या डोक्यामध्ये विचार येतात की अरे खरंच IT job safe नाही आहे का, त्याच्यामुळे आपल्या अभ्यासावर परिणाम होतो, आपल्याला वाटतं काय करून काय उपयोग नाही आहे. असं बिलकुल नाही आहे, असं बिलकुल नाही आहे मित्रांनो. IT job safe आपल्याला स्वतःला करावं लागतो, स्वतःला. येते लक्षात? काढले लोक, तुम्ही ॲग्री मी ॲग्री, पण भाई मित्रांनो त्यांना जॉब भेटणार आहे. मग आता सर आम्ही करायचं काय ते तर सांगा. आता मी कन्क्लुजनकडे येतो, जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही, ठीक आहे. कन्क्लुजन मला हेच सांगायचं आहे की काल लाईक मी एक कमेंट पण तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही बघितली असेल, आपल्या पोस्ट पण केली यूट्यूबला मी, आणि इव्हन व्हॉट्सॲप इंस्टाला जे मला फॉलो करतात त्यांना दिसले असेल. तुम्ही फॉलो करत नसाल तर लगेच फॉलो करा, बायोमध्ये लिंक आहे. इंस्टाग्रामच्या स्टोरीमध्ये मी टाकलं होतं एक कमेंट जी आपल्याला आली होती, लाईक एक कंपनीचेच लाईक ओनर त्यांनी टाकली होती. फ्रेशर्सना बोलतोय, ओके, फ्रेशर्सना असं वाटतं की लाईक आम्हाला जॉब भेटला पाहिजे जे आमचं नॉलेज आहे त्याच्यावरती. लाईक त्यांचं असं म्हणणं होतं की फ्रेशर्स मार्केटमध्ये ज्या टेक्नॉलॉजी चालू आहेत त्याच्यावरती अप टू डेट नाही आहेत. त्यांना घेऊन ट्रेनिंग देऊन, ट्रेनिंगमध्ये पण they are expecting some stipend amount, right? So it is not like profitable, त्यांना परवडणार नाही आहे. आणि सिम्पल गोष्ट आहे, तुम्ही जा, परत तुम्हाला ट्रेनिंग देणार, मग तुम्ही परफेक्ट होणार, मग प्रोजेक्टवर डिप्लॉय होणार. It is not going to happen in nowadays. Please listen carefully. You should be become a ready to deploy on project.
तुम्ही डायरेक्ट रेडी झाले पाहिजे प्रोजेक्टवर डिप्लॉय होण्यासाठी, प्रोजेक्टवरती काम करण्यासाठी. त्याच्यासाठी तुम्हाला जी जान लगानी पडेगी यार, मेहनत घेणी पडेगी, मेहनत घ्यावी लागेल. त्याच्याशिवाय या गोष्टी पॉसिबल होणार नाही आहेत. त्यांनी सेम सिम्पल सांगितलं, मलाच भेटत आहेत समथिंग समथिंग अमाऊंट भेटते क्लायंटकडून, मी त्याच्यातली किती अमाऊंट फ्रेशर्सला देऊ शकतो? इव्हन फ्रेशरला मला ट्रेनिंग द्यायचे, शिकवायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही फ्रेशर असाल तर लिमिटेड खरंच राहू नका. Market is going. त्याच्यामुळं if you want to survive in that type of market जे डाऊन झाले, you should be like ready. तुम्हाला सगळ्या गोष्टींनी रेडी झालं पाहिजे. मग ते कम्युनिकेशन असो, ते तुमचं नॉलेज असो. आत्ता मी 2 मिनटापूर्वी फोनवर बोललो, मित्र म्हणत होता, सर मी MCA केलं आहे. ओके दोस्त भाऊ, MCA चालू आहे माझं, सेकंड इयरला आहे. म्हणलं काय काय येतं आहे तुला? तर सर म्हणलं मला जावा, ॲडव्हान्स जावा आणि स्प्रिंग बूट थोडं बहुत येतं आहे. तर माझं म्हणणं त्याला पण आणि सगळे जे जो कोण MCA काही करत असेल सगळ्यांना म्हणणं आहे, इथपर्यंत लिमिटेड राहू नका, पुढं स्किल्स घेत राहा. पुढं आणखीन खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या रिअल टाईममध्ये यूज होतात राव. You should be know like GitHub Actions, GitHub एकदम चांगलं करा. गिटहब, बिट बकेट नावाचं टूल आहे, कुबरनेट्स आहे, जेंकिन्स आहे, CI/CD, DevOps आहे, बहुत खूप साऱ्या गोष्टी आहेत रे, राईट? ट्राय करा. युडेमी आहे, युडेमीवरती 500-1000 रुपयेमध्ये कोर्सेस भेटतात, बरोबर आहे. कुठं जास्त इन्व्हेस्ट करायची पण गरज नाही. यूट्यूब आहे रे, यूट्यूबवरती किती प्लेलिस्ट दाखवतो मला मी, किती प्लेलिस्ट दाखवू यूट्यूबवरती जिथं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसुद्धा शिकवल्या जात आहेत. विषय असा आहे की पोरांच्या बेसिकच क्लिअर नाही आहेत. का क्लिअर नाही आहेत? टाईम इन्व्हेस्ट करत नाहीत. पटतंय की नाही तुम्हाला? टाईम तुम्ही त्याच्यावरती किती देता हे महत्त्वाचं आहे. एखादी टेक्नॉलॉजी शिकायला सुरू केलं, नको कंटाळा आला, बोर होतं आहे, सोडून देतात. स्प्रिंग बूटसुद्धा क्लिअर नाही आहे. मग as a fresher how company like approach you, येतं लक्षात. त्याच्यामुळं ही रियालिटी आहे बरं का. तुम्हाला वाटत असेल की नाही एवढं शिकावं लागेल का, एवढं थोडी असतंय, आम्ही तर आता जर बिगिनर आहोत, आम्ही फ्रेशर आहोत. I know, I can understand also, but market condition हीच सांगते पोरांनो. त्याच्यामुळं हे तुमच्या हातात आहे करायचं की नाही, राईट? कराल तर करा, तराल, सिम्पल आहे की नाही? ओके, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ले ऑफ्स होत राहतील, हायरिंग होत राहतील. आपलं काम आहे स्किल्ड पर्सन बनणं, ठीक आहे. त्यामुळे मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल, सगळ्यांना जय शिवराय आणि चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.